नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त ना? तर श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वाटत असेल हे नवीनच किचन वगैरे सगळं वेगळंच दिसतंय, तर आम्ही शिफ्ट केलेलं आहे. शिफ्ट करूनही आता महिना होत आला आहे, पण मी याची काय अपडेट तुम्हाला दिली नव्हती. तर आज मी देते आणि नवीन छान आहे, इथेही फ्रेश आहे वातावरण, खिडक्या वगैरे मोठ्या. असं मी देईन दुसरा एखाद दुसरा आता व्हिडिओ मी बनवेन की त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पण मध्ये येत नव्हते, कारण इथे किचन वगैरे काही नव्हतं अजून. तर ते किचन वगैरे आता हे नवीनच बनवलेलं आहे यांनी. तेव्हा आम्ही शिफ्ट झालो होतो, तिथे खूप पसारा होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे बनवलेच नाहीत. आणि आता आंघोळ वगैरे करून मी देवपूजा करते. देवपूजा करून वगैरे मग मी चहा वगैरे बाकी सगळे इकडेच घेते मी, म्हणजे खाली वरती आहे याचं किचन, देवघर वगैरे असं कडाप्याचंच त्यांनी बनवून दिलेलं आहे. तर तसं आहे. मग मी वरतीच किचनवरतीच असं करते, खाली बसूनही करायचं ते इथं असं उभारूनच मी करते. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी ठेवला चहा ठेवत होते. चहा ठेवायला दुधाचं पातेलं वगैरे काढून घेतलं फ्रीजमधून. मग त्याची साय जी असते ना, ती साय मी काढून घेते, म्हणजे तूप करायला ते मी काढून चाळणीतून व्यवस्थित होते म्हणून मी काढून घेतली. आता चहा वगैरे करते, तुम्ही पण या चहा प्यायला. तर इथे म्हणजे अजून किचन खाली सिमेंटचं वगैरे दिसत असेल, ते डाग वगैरे काही त्यांनी व्यवस्थित हे केले नाहीत. बघूयात आता मी सगळं केलं आहे सेट, तर तुम्हाला मी किचनचं आणि म्हणजे ह्या दोन्ही रूमचं टूर पण देईन. चहा ठेवून मग मी घेतलं पीठ तिंबायला आणि परी आणि हृदयचं चाललं होतं बाहेर खेळणं वगैरे. आणि आम्ही लग्नावरून आल्यावर आई पण आल्या होत्या, म्हणजे माझ्या सासूबाई आम्ही इकडेच आल्या होत्या लग्नावरून. 4-8 दिवस मग त्या राहून जाणार होत्या. मी आता इथं पीठ वगैरे तिंबून घेते, तोवर मुलांच्या आंघोळी वगैरे आई घालत होत्या त्यांना. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. पीठ वगैरे तिंबून मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला आणि यांनी हे गेले होते भाजी आणायला. तर सुट्टीच होती त्या दिवशी, शनिवारचा ब्लॉग आहे हा. तर शनिवारी त्यांना सुट्टी होती. शनिवारी सुट्टी असलं की त्यांचं हे फिक्स काम आहे की मार्केटला जाऊन वगैरे ते भाजीला वगैरे सगळं आणतात. आणि जेवढं मी ह्यावेळेसच थोडंसं कमीच सांगितलं, कारण उगाचच वायाला जाण्यात जातं, काही फायदा नाही एवढं आणून खराब करण्यापेक्षा हे थोडं थोडं आणलेलंच बरं, म्हणून मग मी एवढं आणायला लावलं. आणि भाजीपाला वगैरे तर आता खूपच महाग झालेला आहे. एवढ्याच भाज्या काहीतरी 200-300 रुपये असे काहीतरी गेले होते असे बोलत होते ते. तर फ्रेश होतं पण सगळं.
सगळ्या भाज्या वगैरे काढून झाल्यानंतर मी दोडक्याची थोडीशी पातळ आणि सुकी भाजी केली. इथे आता हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. 2 दिवसांचे मिक्स असे व्हिडिओ आहेत. तर दुसऱ्या दिवशी आमचा आंघोळ वगैरे करून आई परी त्यांचा चहा वगैरे चालला होता. मी पण मला चहा वगैरे घेतला होता. तर स्वयंपाक वगैरे करायचा होता मला. कुकर लावलेला होता मी आणि चालू होतं डाळ भात मुलांना लागतो त्यामुळे. आणि मी इथं बघत होते माझ्या डोळ्याच्या खाली काळं वगैरे दिसते, त्यामुळे मी माझं ते चाललं होतं. तर ह्या दोघींचं चाललं होतं. हिला आज आजीने तिच्या चोळून चोळून आंघोळ घातली होती आणि <laughs> चाललं होते त्यांची मस्ती चालूच असते. आणि आणि त्यांचा रविवार होता, उपवास होता त्यांना, म्हणून मग त्यांच्यासाठी शाबूची खिचडी वगैरे आणि चिप्स वगैरे तळलेले होते, कारण मुलंही खाणार होती, आम्ही सगळेच खाणार होतो. मग इथं आमच्यासाठी बनवलं होतं मी भात भाजी वगैरे दोघं तिघांसाठी. आणि इथे चाललं आहे माझा स्वयंपाक. आणि इथं खूपच किचन वगैरे असं मोठं आहे, भरपूर छान आहे. इथे जरा मी ठेवत होते कॅमेरा तर हलला. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करत जावा. व्हिडिओ तर तुम्ही बघता पण लाईक करायला विसरता. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. नक्की सबस्क्राईब करत जा. लाईक पण नक्की आठवणीने तुम्ही लाईक करत जावा. इथे आता आम्ही बसलो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही लागले माझ्या तिथलं काम सगळं आवरलं, भांडी वगैरे जेवणाची, आणि मी लागली तर माझ्या कामाला. ब्लाऊज वगैरे कट करून मला आता खूपच म्हणजे लोड झाला आहे, भरपूर वाढलं आहे माझं काम. त्यामुळं मी जेवण वगैरे झालं की लगेच माझं हे रुटीनच झालेलं आहे की जेवण वगैरे करायचं आणि आपल्या कामाला लागायचं. आणि ब्लाऊज वगैरे कट करून घेतले. कट करून मग मी एकदाच एक दोन कट करून घेतलं की मग शिवायला बसते. तर साधाच ब्लाऊज होता त्यांचा, पण तो द्यायचा होता मला पटकन, म्हणजे खूपच दिवस झाले होते, 8 दिवस झाले होते त्यांनी मला देऊन. त्याच्यामुळे इथं माझं चाललं आहे कटिंग. आणि इथं आमचं तसंच सोबत गप्पा पण चालल्या होत्या.
ते आता हा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी त्याला हुक वगैरे लावून घेते, हात शिलाई वगैरे करून घेते. सिम्पलच ब्लाऊज होता, गोलगळा सांगितला होता त्यांनी, तो ट्राय करून बघणार आहेत, मग दुसरे टाकणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.